तर मित्रांनो नमस्कार. बघा आता आपण एक नवीन प्रयोग करतोय. खरं तर राज मरीन सर्व्हिसेस आणि विकास फायबर ग्लास संतोष कोळी आपण पाहतो समोर. तर आता ही आपली छोटी होडी महालक्ष्मी आहे, मोठी आपली इथं आहे बघा महालक्ष्मी. छोट्या महालक्ष्मीला आता आपण जी होडी टाईपमध्ये आहे तिला मात्र आपण ह्या टाईपमध्ये कन्वर्ट करणार आहोत. तर संतोष कोळी हे स्पेशलिस्ट आहे त्या गोष्टीचे. त्यांनी बघा हा स्वतःचा एक सुंदर पॅटर्न डेव्हलप केलाय, अगदी जबरदस्त पॅटर्न स्वतःचा डेव्हलप केलाय तो स्वतःहून, आणि तो अगदीच सगळ्यांच्याच प्रेक्षकांच्या आणि आमच्या कोळी लोकांच्या पसंतीस उतरलाय. तर तेच बघून मी विनंती केली मामाला की माझ्या होडीचा आता आपण त्याच पद्धतीने बोट बनवूया, जेणेकरून मला इंजिन चांगला लावायला मिळेल. पहिला आपण ह्या ब्राकेटवरती इंजिन बसवायचं इथं पाठी, तेव्हाही सक्सेसफुल होतं, पण बोट असल्यावर ते अजून चांगलं पडतं. तर आपण बघूया वन बाय वन स्टेप तुम्हाला दाखवत राहीन, पूर्ण व्हिडिओमध्ये बघत राहा कशा पद्धतीने छोट्या होडीची आपण छोटी बोट करणार आहोत. सर्वांना नमस्कार, मी गायक निवेदक समालोचक RajKiran Koli आपल्या सर्वांचं आवाज कलाकारांचा ह्या यूट्यूब चॅनलवरती अंतकरणापासून सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज वेगळ्या धाटणीचा व्हिडिओ पुन्हा एकदा तुमच्या सेवेमध्ये आलाय. मी इंट्रोडक्शनमध्ये ऑलरेडी सांगितलेलं आपण काय करतोय. तर बघा, सर्वप्रथम आपली जी छोटी महालक्ष्मी आहे, जी होडी टाईपमध्ये, जी होडी म्हणजे दोन्ही बाजूला निमुळती होत आलेली असते. साधारण बोटला म्हटलं तर एका बाजूला निमुळती आणि एका बाजूला चौरस टाईपमध्ये करण्याचा प्रयत्न केला असतो. बघा समोर दोन्ही दोन्ही टाईप आहेत, होडी पण आणि बोटला पण समोर आहे. तर प्रमोद मिस्त्रीने आता आपली होडी कापायला सुरुवात केली. कापल्यानंतर बघा अंदाजे तिचा साचा असा होईल असं एक स्वरूप बांधण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेला कापली त्यावेळेला नंतर आपल्याला अंदाज आला तर किती रुंद होऊ शकते. वन बाय वन स्टेप तुम्ही पहा, खूप सुंदर व्हिडिओ आहे. जसं ज्यांना अशा होड्या बनवायच्या असतील तर तुम्ही जरूर Santosh Koli, Raj marine services, Vikas fibre works ह्यांना कॉल करा. नंबर मी ऑलरेडी शेअर केला आहे. आता पहा, बोटला व्यवस्थित आकार दिला आणि आता दोन्ही बाजूने बांधून घेतली. जिकडे खाली ब्लँक बाजू होती तिथं खाली एक सनमायका टाईप लेअर दिला, जेणेकरून आपल्याला फायबर करता येईल आणि शेपमध्ये आणून तिला व्यवस्थित नट बोल्टवरती फिटिंग केली. आतमध्ये आपण सुरुवातीला फायबरचं काम सुरू करू. बघा समोर तुम्ही पाहू शकता ब्लॅक कलरचा सनमायका, जिकडे आपल्याला वरून लेअर करण्यासाठी बघा आता हे आजचे लेअर चालू आहेत, त्या सनमायकावरती ते लेअर था जाऊन थांबतील आणि एकदा की लेअर ते झाले की आपल्याला तो सनमायका फोडून काढा काढू शकतो, काढायला येतो. कारण हे फायबरचे बघा आपण लेअर चालू आहेत, ज्याच्यामध्ये जी मॅट आहे त्या मॅटवरती केमिकल, ज्याच्यामध्ये एक हार्डनर असतं, एक बेस असतं, एक कोबाल्ट असतं, असे तीन चार वस्तूंचं एक मिश्रण असतं आणि त्याचं मात्र इथं काम आपण समोर पाहतोय. असे तीन ते चार थर आतमध्ये टाकले, जेणेकरून आपल्याला होडी जी आता अवांतरवरती वाढवली ती परफेक्ट फिट होऊन जाईल आणि चांगलं काम पाहायला मिळेल. खूप सुंदर असा शेप पाहायला मिळतोय. जिकडे जिकडे आपण पाहू शकतो खड्डे वगैरे असतील किंवा जिकडे लेबल नाहीये त्या ठिकाणी लांबी भरून मॅट बसवली जाते, जेणेकरून आपल्याला फिनिशिंग चांगली येईल. दिनेश मिस्त्री फायबरचं काम होतं पहा, आपण पाहू शकतो आता आतल्या बाजूचं फायबरचं काम चालू आहे. अशा पद्धतीने केमिकल मिक्स केलं जातं, कारण ते आपण एकदाच जास्त प्रमाणामध्ये बनवून ठेवू शकत नाहीये, कारण हार्डनर एकदा टाकलं की ते काही मिनिटांमध्ये केमिकल पूर्णपणे बसवून झालं पाहिजे, पूर्णपणे ते अप्लाय करून झालं पाहिजे, अन्यथा ते कामातून निघून जातं. एकदा हार्डनर टाकलं की ते काही अवधीमध्ये जर नाही लावलं तर ते केमिकल बाद होऊ शकतं, म्हणून घाईमध्ये आपल्याला व्यवस्थित ते सर्व लेअर बसवावे लागतात. आजचे लेअर पूर्ण झाले मॅटचे, मग शेवटचा जो लेअर असतो, टॉपचा लेअर असतो तो जेल कोटचा असतो. आता जेल कोटचा लेअर आपण पाहतो, जेणेकरून एक चांगला लुकही येतो आणि आपले आजचे जे प्रमुख लेअर आहेत त्यालाही एक चांगलं आच्छादन मिळतं आणि होडीला लुक मिळतो. बघा आता जे आतमध्ये आपण सनमायका टाकला होता काळ्या कलरचा, तो फोडून काढण्याचं काम चालू आहे. आतमधून आपल्याला जी पूर्णपणे लेयर्स टाकले होते ते आता दिसायला लागले बघा बाहेरून, आणि ते काळा फॉर्मायका जो आपण सनमायका टाकला होता तो फो-, फोडून काढण्याचं काम चालू आहे.
पहिल्यांदा काय होतं, आपल्याला होडी इथपर्यंत वापरायला मिळायची आणि इथं आपण बसायचो, इथून मागे आपल्याला होडी वापरायला मिळत नव्हती कारण निमुळता भाग होता. परंतु आता बघा आपण संपूर्ण होडी इथपर्यंत शेवटपर्यंत वापरायला मिळेल, म्हणूनच आपल्याला दोन फूट अंदाजे अंतर आपलं वापरायला जास्त मिळेल. होडीची लांबी तसं पाहायला गेलं तर वाढलेली नाही आहे, अगदी एक दोन इंच वाढली फक्त, परंतु होडी शेवटपर्यंत वापरायला मिळेल, त्याच्यामुळे होडी आपसुकच मोठी दिसायला लागली. फायबरमध्ये ज्या ज्या वेळेला कोणतेही काम करायचं असतं, जुन्या कामावरती लेअर टाकायचे असतील त्यावेळेला कंपल्सरी पहिल्यांदा ग्राइंडिंग करावी लागते, जेणेकरून आपलं जे मॅटिंग होणार आहे, लेअर लेअर येणार आहे, तिथं कोणत्याही प्रकारचा गुळगुळीत भाग नसून एक रफ असा भाग असणं गरजेचं आहे, जेणेकरून ते मॅट आणि केमिकल व्यवस्थित ते बसून फिट होतील. Raj marine services, Vikas fibre glass, कामाची गुणवत्ता आणि कामामध्ये एकूणच सुपेरियरिटी नेहमीच दाखवतं. हा प्रमोद मिस्त्री आहे जो लाकूड काम आणि तोडफोड जे आपण सुरुवातीला पाहिली त्याचं काम करतो. हा दिनेश आहे जो की फायबरचं काम करतो. आता जो जॉईंट आहे, आपण आतून जे लेअर मारले त्याचा आणि होडी ओरिजिनल जी आपली होती तिथून आपण कट केली, तो जॉईंट बसवण्याचं काम चालू आहे. हे खूप महत्त्वाचं काम आहे जे की अगदीच शांतपणे आणि विचारपूर्वक करावं लागतं. आणि जिकडे जिकडे आपल्याला फायबर काम करायचं आहे तिथे कंपल्सरी आपल्याला ग्राइंडर मारावंच लागतं. आता आपल्याला ह्या होडीला बाहेरून जेलकोट मारायचा आहे. खरं तर माझी ही होडी जवळजवळ दहा पंधरा वर्ष जुनी आहे, परंतु सुरुवातीचं काम हे खूप टणक होतं, त्याच्यामुळे ते अजूनही खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहे. बघा आता बाहेरचे थर मारण्याचे काम चालू आहे. खूप सुंदर असं काम संतोष कोळी, विकास फायबर वर्क्स. अशा पद्धतीने आतून आणि बाहेरून होडी जी ओरिजिनली कापली आपण आणि जिथे गॅप झाला तिथून एक जीव संलग्न करण्याचं काम चालू आहे. हे खूप इम्पॉर्टंट असतं, हे स्किल खूप महत्त्वाचं आहे. विशेष म्हणजे होडी कापताना त्याचा शेप आणणं हे खूप महत्त्वाचं आहे. शेपमध्ये आल्यानंतर ती बांधणी करणं, ते सर्व काम संतोष कोळी अतिशय जबाबदारीने आणि हुशारीने करतात.
नंतर मी सांगितलं होतं मामाला की आपल्याला पूर्णपणे हे होडीला पुन्हा एकदा कलर करून टाकू, जेलकोट लावू, म्हणजे आपल्याला पण पुन्हा आठ ते दहा वर्ष आपल्याला होडीला कलरचं टेन्शन राहणार नाही आहे. कारण आता होडी जुनी झाली होती, त्याच्यामुळे अनेक लेअर कलरचे साचले होते. पण पूर्ण होडीला ग्राइंडर करून खाली ब्राऊन कलर आणि वरती मग मी ब्ल्यू कलर ठेवायला सांगितला. बघा संपूर्ण होडीला आपण काय केलं, ग्राइंडिंग केली आणि निश्चितच एक पट्टा मात्र आखला आणि त्याच्या खाली वॉटर लेवलच्या खाली आपण ब्राऊन कलर घ्यायला सांगितलं जेलकोट. होडीचं आता मात्र फायबरचं काम संपलंय. तर जिकडे जिकडे आपली पट्ट्या शीतपट्टी काढली होती तिकडे पुन्हा एकदा प्रमोद मिस्त्री ते बसवायचं काम करतोय. आता बघा होडी काही चिकनी दिसायला लागली, अगदी सुंदर दिसायला लागली. खरं तर आमचं कोळी लोकांचं आमच्या होड्यांवरती भरपूर प्रेम आहे आणि आमची होडी चांगली दिसावी त्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत तर करतोच करतो, प्लस त्याच्यावरती खर्चही करतो. आता बघा होडी संपूर्ण साचा कसा दिसायला लागला मस्त. खरोखरच दोन्ही कलर आपण पाहू आतून बाहेरून, त्याच्यामुळे आता होडीचं एक वेगळंच स्वरूप पाहायला मिळालं. सुरुवातीची होडी काय होती आणि आत्ताची होडी बघा काय आहे, पूर्णपणे एक डॅशिंग शेप आपल्याला पाहायला मिळतो. आता मात्र जे आपण लाकूड काम वरती केलं आणि ओरिजिनल आपलं जुनं लाकूड काम होतं ज्याच्यामध्ये गॅप होता, ते सगळीकडे आपण ब्राऊन कलरची लांबी भरली आणि त्या लांबीला आता ग्राइंडिंग करण्याचं काम चालू आहे, जेणेकरून एक मस्त असा लुक तिला येईल ग्राइंडिंग केल्यानंतर. थोडीशी तुटफूट झाली होती तिथेही दिनेशने चांगलं लांबीचं काम केलं आणि ग्राइंडिंग करून तिथेही चांगला लुक दिला.
मित्रांनो बघा आता आपलं जवळजवळ सगळं काम होत आलंय बोटीचं. आता फायनल टचअप चालू आहे. आता आपल्याला होडी खरं तर लांबी तेवढीच राहिली, फक्त पहिला होडी अशी होती म्हणजे इथून पुढे होडी वापरायला मिळत होती आपल्याला, इथं बसायचो आणि इथून पुढे होडी वापरायला मिळायची. आता होडी आपण बोट टाईपमध्ये गेल्यानंतर बघा इथं पूर्णपणे बॉक्स तयार झाला आणि होडीला आता आपल्याला जो आपला आउटबोर्ड इंजिन आहे तो बरोबर बसवायला मिळेल, एकदम फिटिंग परफेक्ट करायला मिळेल. विशेष म्हणजे आता आपल्याला इथे बराचसा आपली सामग्री ठेवण्यासाठी बॉक्स तयार झालाय. तर एकत्रित बघा कसं मस्त काम झालंय, फिट फिट काम केलं, फिट एकदम. एकत्रित बघा एक अख्खी होडी बघा कशी आता दिसायला लागली.
थोडंसं जे काम होतं आता लाकडी काम, जे की माझ्या हिशोबाने मला करायचं होतं, ते मी करायला सुरुवात केली. सुरुवातीला मागे जागा नसल्यामुळे माझं सर्व सामान होडीच्या पुढे नालेमध्ये ठेवायला लागायचं. आता मात्र मागे प्रशस्त जागा झाली, त्याच्यामुळे माझा डब्बा, पाणी, कॅमेराज वगैरे अगदी सगळ्या वस्तू मागे सुरक्षित आणि माझ्या जवळ राहतील. आणि आता त्या स्टोरेजमध्ये राहिल्यानंतर बाहेर पडण्याची जास्त भीती राहणार नाही आहे. मित्रांनो, आपण ज्या ज्या गोष्टी करतो, ज्या ज्या खर्च करतो त्याचा निश्चित आपल्याला फायदा होत असतो. मस्त कलर लावला आणि होडी मात्र पहा तयार झाली. आता आपली जिथं होडी होती तिथं समुद्राचं पाणी यायला उशीर होता, त्याच्यामुळे मी आमच्या ऋषीदादांना सांगितलं की दादा टेम्पो आपला घ्या आणि आपण होडी बंदरावर सोडूया. अशा पद्धतीने हे सुझुकीचं इंजिन ह्या होडीला अगदीच चांगलं फिटिंग होतं आणि चालते पण मस्त, पळते पण मस्त. माझं दुसरं इंजिन आहे, पण मी त्या दिवशी सुझुकीचं इंजिन फिटिंग करून पाहिलं. बघा होडीचा लुक बघा कसा आला आता. एकत्रित होडी एकदम प्रोफेशनल लुकमध्ये आली. हो, सुझुकीचं दोन पूर्णांक पाच सी सीचं हे इंजिन आपण पाहू शकताय आणि खूप सुंदर पळते ह्या इंजिनवरती ही होडी. होडी बंदरावरती आली. संजीव नाखवा आणि प्रशांत नाखवा होडी घेऊन आपण आलो बंदरावरती. आता उतरवण्याचं काम करू आणि उतरवून झाल्यानंतर पाण्यावरती बघा काय सुंदर लुक पाहायला मिळाला होडीचा. पहिला होडी कशी होती, पॅटर्न काय होता आणि आता पॅटर्न काय. तर मित्रांनो, होडीचा स्पीड बघा काय जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही जरूर कमेंटमध्ये कळवा. तसेच तुमचं कोणत्याही फायबरविषयी काम असेल तर दिलेल्या नंबरवरती, जो की सुरुवातीलाच मी शेअर केला, त्याच्यावरती जरूर कॉल करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपला अंतःकरणापासून आभार आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच प्रेम कायम रा कायम ठेवा आणि नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.